Sindhudurg Dance Champions, Sindhudurg Dance Champions, Sindhudurg Dance Champions, Sindhudurg Dance Champions.
नमस्कार नमस्कार नमस्कार. मी आपणा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या आवडीच्या कार्यक्रमात, ज्याचा नाव असा चाकरमानी फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत Sindhudurg Dance Champion दोन हजार अठरा in associate Susneh, co associate Colour Edge Creative Studio, Dancing Wake Dance Company, co sponsor by Cash Page, Parineeti Bansode Coin, Shri Srushti आणि फाईव्ह स्टार शॉप. नमस्कार, मी आपणा सर्वांचा स्वागत करतोय आजच्या पाचव्या भागात. आज आपले स्पर्धक जजनी दिलेल्या थीम आणि प्रॉपवर हैसर आपलो डान्स सादर करतले असत. आज कोण आपल्या जोकर बनून हसवताला असा, तर कोण आपल्या शेतकऱ्याची व्यथा सांगून रडवताला असा. मित्रांनो, जग ह्या सुंदर असा पण त्या दिसलाच नाही तर याची ग्वाही आज आपल्या स्पर्धक देतले असत. चला तर बघूया आपले स्पर्धक आज हय काय सादर करतले ते. तत्पूर्वी हय मी निमंत्रित करतोय या शोचे पायलट जज मास्टर ऋग्वेद सर यांका. नमस्कार ऋग्वेद सर. यानंतर मी हैसर दुसऱ्या जजना निमंत्रित करतले असे, त्यांचा नाव असा सूरज बिरंबोळे सर. नमस्कार बिरंबोळे सर. मित्रांनो, आज आपल्या शो मध्ये सूरज सर हैसर हजर झालेले असत. ते जरी दिसताना बारीक दिसत असले तरी त्यांची गुणवत्ता फार मोठी असा. मी सूरज सरांची आपल्या ओळख करून देत आहे. सूरज सर लोकमान्य टिळक इंटरनॅशनल स्कूलमध्ये पोरांका शिकवतात. Dance India Dance Super Mom second season मध्ये सरांनी कोरिओग्राफर म्हणून असिस्ट केलेला असा. नवी मुंबई बेस्ट कोरिओग्राफर म्हणून त्यांना अवॉर्ड देखील मिळालेला असा. सूरज डान्स अकॅडमी नावाने ती आपले एक संस्था चालवत असत. असे एक मोठे डान्स मधले सर आपल्या जज म्हणून हे लाभलेत. मी तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतोय आणि master Rigved sir, master Suraj sir दोघांका विनंती करतोय की कृपया आपण आपल्या जागेवर जाऊन बसायचा.
ओ धोंडू काका, मागच्या वेळी तुम्हाला एलिमिनेशन करायला दिलं काय? तुम्ही तर इथून जायचं नावच घेत नाहीये.
तसा नाही गो चेडवा.
तसंच आहे मास्टर ऋग्वेद, आपण आज वाईल्ड कार्डला बोलवणार होतो, मग हीच का ती वाईल्ड कार्ड एंट्री?
होय होय, तसाच काय तसं समजा. मास्टर माका सांगा, मागच्या वेळी मजा येईल की नाही?
मग आज काय ते माहिती आहे का तुम्हाला?
मी सगळा सांगान मोकळा झालाय. हा, तू डोक्यात काही एक त्रास करून घेऊ नको.
मी आणि त्रास. ओ धोंडू काका, जशी तुमची वाईल्ड कार्ड एंट्री झाली ना, तशी आज वाईल्ड कार्ड ऑडिशन मधून सिलेक्ट झालेल्यांचे आम्ही परफॉर्मन्स बघणार आहोत. हे तरी माहिती आहे का?
नाही, खराच
हे नाही ना माहिती तुम्हाला? चला तर मग मी बोलवते आपल्या या भागातील पहिल्या कंटेस्टंटला, जो आपल्या वाईल्ड कार्ड ऑडिशनमधून आपल्या एस डी सीच्या प्रवासात सामील झाला आहे. तो म्हणजे आर डी एक्स क्रू सावंतवाडीवरून.
हमने बहुत कोशिश की दर्द को छुपाने की, पर अंदर से खोखले से हो गए हम। बस यही बची हुई जिंदगी को जीना चाहते हैं, पता नहीं बचे कितने दिन और कितनी रातें हैं।
दिल की धड़कन है या गोलियों का शोर है, फासले हो जाएंगे नजदीक, आजा मिला ले दिल चला ले जिंदगी को, न जाने कब मिलेगी ये नसीब। दिल में तो चैन नहीं, रैन नहीं, सैन नहीं, ये सवाल तो खाए जाए।
मैं मरना नहीं चाहता, मुझे बचा लो। मैं मरना नहीं चाहता, मैं मरना नहीं चाहता, मुझे बचा लो।
बेखबर है सवाल ये निशान है, मिल जाए जो वो है नसीब। मेरा बुलावा है ये जिंदगी का दावा है, मुझे बुलाए तुझे भी बुलाए, बन के हवा मुस्कुराए, मेरी मौत तेरी मौत इसकी उसकी सबकी बस मौत। जीने के लिए जरूरी है ये, कैसे बन गई मजबूरी है ये, सांसों को बाहों में लेके जाती।
जिंदगी को जीने का तरीका अपने हाथों में होता है। कुछ लोग उसे नशे में उड़ाते हैं तो कुछ धोखे में। जब जिंदगी हाथों से निकलती दिखती है तो एहसास होता है कि काश जिंदगी को मैं सही रास्ते ले जाता।
काका, तुम्हाला जमेल का असे प्रूव्ह करायला?
नाही गो चेडवा, हे लय भारीच नाचले, असा नाही जमाचा. पण हेंका किती जमला ना तर आपण आपल्या जज साहेबांका विचारूया. सर्वप्रथम master Rigved sir.
Hello R D X, मस्त इम्पॅक्ट होता. मला ग्रुप परफॉर्मन्स तुमचा भरपूर आवडला. व्हेरिएशन पण तुमचे चांगले होता. हा जो पॉईंट होता, एक चेंजेस केलात तुम्ही, जे तुम्ही डोक्याला किमोथेरपीचं हे केलं, ते पण सुंदर होतं. फक्त एक छोटीशी गोष्ट आहे, मला सगळं आवडलं आहे तुमचं, फक्त सोहमवरती ना थोडंसं वर्क करा, म्हणजे ते दिसून येतं. त्याचं जर क्लीन झालं ना तर तुमचा पूर्ण ग्रुपचा इम्पॅक्ट ना अजून सुंदर होईल. Okay, thank you.
Thank you master Suraj sir.
Thank you sir. Hello R D X, very nice. First of all मैं इतना कहना चाहूँगा आपको, एवढंच बोलतो की तुमचा परफॉर्मन्स खूप छान होता. Okay, first of all good things. Okay, चांगल्या गोष्टी सांगेन की फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही जी थिंक, जी सोच आहे तुमची खूप चांगली आहे, त्यासाठी तुमच्यासाठी जोरदार टाळ्या.
Thank you sir.
Nice song selection, formation wise good. Okay, and bad things, जे काय तुम्ही ट्रिक्स करता, ओके, जसं सर बोलत होते आता फॉर्मेशनच्या वेळी आणि जे काय ट्रिक्स करता, ओके, झामाच्या वेळी तुम्हाला लक्ष देऊन करायला लागेल, कारण का तो खूप छोटा आहे. ओके, खूप जास्त प्रॅक्टिस करायची गरज आहे.
Yes sir.
ओके, ट्रान्झॅक्शन प्रॉपरली पाहिजेत, कंप्लीट करा स्टेप्सला, इमोशनवरती अजून वर्क करा. Okay, you do it very good job, but do best, work more hard and all the best. Okay, thank you so much.
Thank you sir. Thank you.
काका जमतय जमतय. आरडीएक्स क्रू तुम्हाला काय स्कोर मिळतोय ते बघूया. मास्टर ऋग्वेद सर. काका, आरडीएक्सच्या नंतर पुढे कोण येणार आहे माहितीये का?
हा? नाही माहिती. अ, कोण येतो लो? हा?
काका, तुम्ही किती शिकला तो?
<laughs> अ, मी अ, मी म्हणजे कसं बसो बघता मा शहाणे माध्यमिक विद्यालयात ना नॉन मॅट्रिक पर्यंत शिकलोय. हा.
काका, मा अ म्हणजे काय?
हा. मा म्हणजे मा म्हणजे मारुती आणि अ म्हणजे अर्धवट.
म्हणूनच सगळं अर्धवट काम करतो.
अगो.
थोडं थोडं शिकाल माझ्याकडून. चला तर मग मी बोलवते आपल्या पुढच्या कंटेस्टंटला.
हम्म.
ती पण अर्धी माणूस आणि अर्धी पपेट आहे.
हा.
सानिका सावंत फ्रॉम कुडाळ.
ए पेंट्या, बाहेर भरपूर पाऊस पडतोय, दुकान बंद कर, मी घरी चाललोय.
वय मालक, बंद करून चाललो घरी.
A Barbie girl in the Barbie world, life in plastic, it's fantastic. You can brush my hair, undress me everywhere. Imagination, that is your creation.
Come on, Barbie, let's go party.
Ah, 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 yeah.
Come on, Barbie, let's go party. Come on, Barbie, let's go party.
Ah, ah, yeah.
Come on, Barbie, let's go party.
अरे, या खेळणी कशा बाहेर आल्या?
काका बघितलं ना, अर्धी माणूस आणि अर्धी पपेट, पण पूर्ण डान्स केला. तुमच्यासारखं नाही काही.
असा दे असा दे, आधी ह्याचो डान्स कसो झालो ना तो आधी विचारूया.
Master Rigved sir.
Hello Sanika, Robotic dance style करून कसं वाटतंय तुला?
Hello sir. वेगळंच फिलिंग येत आहे पण छान वाटतंय वेगळी स्टाईल करून.
मला आज वेगळी सानिका बघायला मिळाली या परफॉर्मन्समुळे. मला असं वाटत होतं की थोडासा अजून प्रॉपचा जर उपयोग झाला असता ना तर मजा आली असती.
ओके,
म्हणजे अ, तू हे ट्रॅव्हलिंग केलंस ना अ, आपलं रॅम्पवरती, तिथे अजून तुझा डान्स दिसला असता. Okay, so all the best तुला.
thank you.
Master
Master Suraj sir.
First of all, Sanika, your performance mind blowing, very nice.
Thank you sir.
And what is your age? काय आहे तुझं वय?
Six स्टँडर्डमध्ये आहे, eleven years.
Eleven years old. Okay, जसं सर बोलले की प्रॉपर्टी अजून यूज करायला पाहिजे, कारण का आपला प्रॉपर्टी राऊंड आहे ना, theme and prop. Okay, your theme is awesome, but property थोडा अजून यूज करायला पाहिजे होतं, खूप सारं करू शकली असतीस. Okay okay next time be careful, कारण का खूप छान करते.
नक्की.
Okay, all the best Sanika. Okay.
आता आपण जाणून घेऊया सानिकाला स्कोर किती मिळालो असं तर. ग कुणीतरी ग कुणीतरी येणार येणार ग ग कुणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग ग कुणीतरी.
थांबा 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 थांबा.
काय आला?
काय तुमच्या घरी कोणी येणार आहेत का पाहुणे?
अगो नाही नाही नाही, पाहुणं कोण येऊचो नाही असा. अगो मागच्या एपिसोड मध्ये की नाही तो सचिन पिळगावकरांची आठवण करून दिलेला ना, तो तो सिद्धेश पालव येत असा मालवणवरून.
Ina mina dika, dai damenika, maga naga naga, chika pika rika, ina mina rika dika de dai damenika, maga naga maga naga, chika pika rola rika, ram pam posh, ram pam posh. दिल बेचूं है कोई लेने वाला, ऐसे वैसे को नहीं देने वाला. सूरतिया हसी हो, उमरिया जवा हो, कोई भी उसे देखे तो बस ये गुमा हो. यही है, यही है, यही तो है वो. Ina mina dika, Ina mina dika, dai damanika, dai damanika, maka naka naka, maka naka naka, achika pika rika, achika pika rika, ina mina rika dika de dai damanika, maka naka maka naka, chika pika rola rika, ram pam posh, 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 ram pam posh.
काका, हा तरी कुठच्या सर्कशीमधला जोकर वाटतोय. तुम्ही म्हणालात सिद्धेश पालव येतोय म्हणून.
आसान देत गो, जोकर तर जोकर. हा, आधी ह्या जोकर बद्दल परीक्षकांका आमच्या काय वाटलं ना त्या आपण विचारून घेऊया.
Master Rigved sir.
Hello Siddhesh sir, मजा आली डान्स बघून तुमचा. जोकर वाईज मला एकदम एंटरटेनमेंट झालं माझं फुल, मला मजा आली. फक्त डान्स डान्स वाईज जरा थोडंसं लूज पडत होतं आणि बॉडी लाईन्स जरा क्लीन झाली असती तुमची ना तर अजून मजा आली असती. बाकी मी फुल एंटरटेन झालो. प्रॉपचा पण तुम्ही सही म्हणजे प्रॉप इतके यूज केलात तुम्ही की मी कुठे बघू आणि कुठे नको असं झालं. Okay, so best of luck तुम्हाला पण.
Master Suraj sir.
Siddhesh, very nice buddy, very entertaining act. खूप चांगला होता ॲक्ट तुझा. काही गोष्टी मी नोट डाऊन केल्या. Okay, good timing in dancing. Okay, आत्ता कुठे असं वाटतंय की प्रॉपर्टी थीम अँड प्रॉपर्टीचं राऊंड चालू झालं तुझ्यापासून. ओके, आता पहिल्यांदा बघायला भेटलं की तुम्ही प्रॉपर यूज केला प्रॉपर्टीचा. ओके, प्रॉपर थीम प्रेझेंट केलं, एंटरटेन केलं.
निगेटिव्ह पॉईंट हेच आहेत की work on expression only. Okay, जेव्हा मी एंटरटेनिंग ॲक्ट करतो, ओके, आता ॲज अ जोकर तू पार्ट करतोय, बट त्याला जेवढा एंटरटेनिंग बनवशील अजून तेवढा चांगला वाटेल. ओके, कोरिओग्राफी थोडी वीक होती, अजून मेहनत कर कोरिओग्राफीवर, बाकी all the best, good job buddy.
Siddhesh Palav सरांनी आजारी असून सुद्धा सर आपलो परफॉर्मन्स सादर केलेलो असा, तरी सुद्धा आपलो तुमचो स्कोर जो काय झालेलो तो आपण जाणून घेऊ गो.
काका, जर तुम्हाला बोलायलाच आलं नसतं तर तुम्ही काय केलं असतात?
माका बोला केला नसता तर हा तर मी कागदावर लिहून दाखवलं असते ना. हा,
अजून काय केलं असतात?
अजून अजून हा मी तुषार कपूराक भेटन ना त्याच्याकडनं ट्रेनिंग घेतलं असतंय. हा.
काका, तुषार कपूर कशाला? मी बोलवते आपल्या पुढच्या कंटेस्टंटला, हुसेन सय्यद फ्रॉम सावंतवाडी.
मैं तो नहीं हूँ इंसानों में, बिकता हूँ मैं तो इन दुकानों में। मैं तो नहीं हूँ इंसानों में, बिकता हूँ मैं तो इन दुकानों में। दुनिया बनाई मैंने हाथों से, मिट्टी से नहीं जज्बातों से। फिर रहा हूँ ढूंढता मेरे निशान हैं कहाँ, मेरे निशान हैं कहाँ, मेरे निशान। मुझसे बने हैं ये पंछी, ये बहता पानी, लेके ज़मीं से आसमां तक मेरी ही कहानी। तू भी है मुझसे बना, बांटे मुझे क्यों यहाँ, मेरी बनाई तकदीरें हैं, सांसों भरी ये तस्वीरें हैं, फिर भी हैं क्यों बेजुबान मेरे निशान हैं कहाँ, मेरे निशान हैं कहाँ मेरे निशान।
हावशिक रे खावरान. अरे काय नाचलस तू मित्रा. आहा, अरे तुषार कपूराक सुद्धा लाज वाटा गोई असं नाचलस तू. <laughs> अ, आपण आपल्या अ, परीक्षकांका तुझ्याबद्दल काय वाटतं ते विचारून घेऊया काय. हा.
Master Rigved sir.
Hello Hussain,
Hello sir. Hello sir.
मला स्टोरी लाईन समजेल तर काहीतरी मला समजू शकेल की तू काय केलंस actually.
हां sir, God of doll, God of doll,
God of
toy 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 doll toy.
okay okay he story line होती. सो मला ती दिसून नाही आली स्टोरी बाळा. आणि तू जेव्हा माइम करत होतास ना तेव्हा जास्त करून तुझा फेस डाऊन होता, मग मला तुझे एक्सप्रेशन दिसत नव्हते. आणि बीट जो एक इनर बीट होता तू पकडायचा प्रयत्न केलास वेव करून, तो जरा क्लीन वगैरे झाला असतं तर अजून मजा आली असती बघायला.
Okay
ठीक आहे, सर्व ध्यान लक्षात ठेवायचं की मला काय काय करायचं आहे. असं नाही झालं पाहिजे की मला कमी वेळ मिळाला आहे, मी पटापट डान्स केला आणि परफॉर्म केला. ओके, ए टू झेड जेवढा आपल्याला टायमिंग मिळतोय ना त्या टायमिंगमध्ये आपलं परफेक्ट डान्स झालाच पाहिजे. ओके, बाकीचा तुझा ओव्हरऑल परफॉर्मन्स सुंदर होता. हां ठीक आहे.
okay sir, thank you.
Master Suraj sir.
Hi Hussain.
Hello sir.
Dance and choreography wise, excellent dancing. Clap for Hussain everyone.
Thank you sir.
But the problem is here कि हमारा जो राउंड चल रहा है वो है theme and prop round first of all. Okay, that is very important part. आज हम लोग सिर्फ डांस को जज नहीं कर रहे ना, the theme and prop, no use of prop, no theme, never understand.
Yes yes.
आपने बोला god of toy, what is the meaning of god of toy?
देवाचा टॉय आहे मी एक, देवाने मला पाठवलं आहे.
Okay
असं जे बोलत नाही तो, जे मी पब्लिकमध्ये नाही आहे, मी दुकानात आहे मी और टॉय बिकता हूँ मैं दुकानों में और दुनिया बनाई मैंने, सारी दुनिया बनाई है.
okay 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 but everyone loves toy ना, सब तो प्यार करते हैं टॉय से, सबको पसंद है ना.
Yes sir.
मैत्री तुला आवडतं ना?
हो.
मग दादा बोलतोय कोणाला नाही आवडत toy. It's okay, no problem. मैंने बोला dance wise excellent, but the main part theme and prop. Okay, so next time be prepare always. Okay, thank you so much. God bless you buddy.
अ, दोन्ही परीक्षकांनी आपला मत हैसर नोंदवलेला असा, पण तुझो स्कोर काय झाला तो आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम ऋग्वेद सर.
काका, तुम्ही मा अ शहाणे शाळेमध्ये शिकलात ना, मग तुमच्या वेळी बेंच होते का हो?
हा हम्म कशाक गो चेडवा?
नाही, असंच विचारलं.
अगो आमच्या वेळेक बेंच खंयसून, आम्ही आपल्या जमिनीवर बसानच शिकलो बुवा.
हो का?
हा
तुम्हाला बेंचवाल्या शाळेचा फील द्यायला येतेय कुडाळवरून मृणाल सावंत.
<laughs> ये अगो बेंचवर बसून अगदी शिकल्यासारखे वाटतं गो एकदम.
काका, आपण विचारूया आपल्या शिक्षकांना स्टुडंटच्या तक्रारी.
हा,
Master Rigved sir.
Hello Mrunal, अ, मस्त वाटलं डान्स बघून तुझा. अ, दोन तीन गोष्टी आहेत. अ, जेव्हा तू ट्रान्झॅक्शन करशील ना कोणतंही, ते स्मूथ झालं पाहिजे आणि तुझे हँड्स मुवमेंट आहेत ना ते अजून क्लीन झाले पाहिजेत. आणि जी तू वेविंगची स्टेप केलीस ना ती सोडलीस. ओके, थोड्या थोड्या स्टेप तू इनकम्प्लीट करत होत्यास, त्याच्यावरती पण फोकस कर. पण तू फर्स्ट टाईम अटेम्प्ट करतेस त्याच्यासाठी तुझ्यासाठी clap. Okay, thank you.
Master Suraj sir.
Hello Mrunal, how are you?
ओके, जैसे मुझे पसंद आया मैं आपको बताता हूँ क्या. आपका टटिंग पार्ट बहुत अच्छा था, use of Prop good बहुत अच्छा था.
Thank you.
okay, But आपने परफॉर्म किया, ओके, हिप हॉप उसमें बहुत ज़्यादा ज़रूरी होता है more swag, more attitude.
Thank you sir.
Okay, energy level कभी कभी जैसे सर ने बोला नीचे गिर गया, कुछ ट्रांजैक्शन आपने इनकम्प्लीट छोड़ दिए, ओके, वो नहीं होना चाहिए. ओके, Because आपके अंदर बहुत ताकत है, उसको सही तरह से यूज़ करो.
Yes.
आपके सर को बताओ, वो आपको बहुत ज़्यादा हेल्प आउट करेंगे.
हाँ, okay, thank you sir.
Okay, so all the best, God bless you.
अ, तर चेडवा, अ, आता आपल्या शिक्षकांका विचारूया तुका मार्क्स किती मिळाले ते. हा, अ, ऋग्वेद सर.
काका, आता उठा.
उठतय गो, पण माझी सावित्री
सावित्री, काय झालं काकीला?
काय झाला नाही गो, पण माझी सावित्री शिक्षणापासून वंचित राहिली गो.
हो का?
हो.
सावित्री काकीची व्यथा सांगायला येत आहे कुडाळवरून दिव्या धामणेकर.
ऐसी मनहूस लड़की है, घर का काम धाम छोड़ के हर वक्त पढ़ाई पढ़ाई। माँ बाप तो मर गए और हमारे गले में डाल के चले गए। ऐसी मनहूस घर में ना हो तो ही अच्छा है।
तू काकीक कधी भेटलेलंस? म्हणजे माझा सावित्री शिक्षणापासून वंचित राहुला ह्या तुका कसा काय समजला?
काका थांबा, आधी आपण हिच्या कमेंट जाणून घेऊया.
हा?
Suraj sir.
Super, you are amazing girl, seriously. Okay, professional reason सोडला तर तू सुपर डान्स केला, super. Okay, dance very strong, emotion wise down. Okay, तुझी थीम आमच्यापर्यंत पोहोचली, फक्त इमोशन असते तर ती तोडून गेली असते हार्टला. Okay, all the best for life.
Divya, आपण तुझा स्कोअर बघूया. मास्टर ऋग्वेद सर. आजच्या भागातले आपले सहाही परफॉर्मन्स झाले. उर्वरित सहा परफॉर्मन्स आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. तोपर्यंत नाचत राहा, हसत राहा, खेळत राहा, उत्साहाने सळसळत राहा आणि पाहत राहा फक्त Sindhudurg dance champion. Good night, शुभरात्री.
Sindhudurg Dance Champions, Sindhudurg Dance Champions, Sindhudurg Dance Champions, Sindhudurg Dance Champions.